नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपण या व्हिडिओमध्ये का नाही आमचं जी रोजचं सकाळी उठल्यापासूनचं जी काही सुरुवात असते शेळी फार्म आणि कोंबडी फार्मवरचं, ती सगळे या व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता ही कोंबड्यांना का नाही आम्ही काय करतोय, जर 3-4 दिवसातनं एकदा कधी हळदीचं पाणी, कधी गुळाचं पाणी, कधी आपल्या टेट्रासायक्लिनचं पाणी, कधी लिक्झिनचं पाणी, कधी कॅल्शियम आपलं ऑक्सिवेटो आयमरल त्याचं पाणी, आपण असं वेगवेगळं पाणी बदलून आपण असं पक्ष्यांना पाणी घालून म्हणजे वेगवेगळं असं जिन्नस त्या पाण्यामध्ये टाकून का नाही आपण असं पाणी त्यांना प्यायला देतो. त्याच्यानंतर मग ते त्यांचं खुराक आहे, सगळं मिक्स आहे त्याच्यामध्ये धान्य. हे असं सकाळ सकाळ आपण ह्यांना उठलं की सोडतो खायला. आणि हे आपण एक छोटा पाऊंड बनवला ज्यात ती बदकं जात्यात, खेळत्यात, त्यांचं त्यांनी आणि त्यांचं प्रजनन होऊन का नाही त्यांना कसं आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो, ही जी इंडियन रनर आहे, इंडियन रनर असो किंवा आणि कुठलंही बदक असो, त्यांना तुम्ही पाण्याचा एखादा पाऊंड दिल्याशिवाय तुमच्या तिथं त्यांची अंडी बघायला लवकर मिळत नाही. त्यांना पाणी दिलं का नाही त्यांचं प्रजनन होतं आहे आणि फास्ट त्यांनी अंडी द्यायला चालू करतात. आता आमच्या इथं ह्या बदकांची अंडी चालू झाली काय. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आता हे बघा, आपण हे जे आहे ही सगळं तूर भुसा स्टॉक करून ठेवला आहे बघा. जवळजवळ 1-2 टन आपण तूर भुसा घेतला आहे. हे सगळं पूर्ण तूर भुसा आहे. हे आपलं सकाळ सकाळी उठलं की आपण आपल्या जनावरांना देतो. हे अशा पद्धतीनं स्टॉक करून घेतलेला आहे. आणि जी बाटूक आहे ती 1000 पेंडे आपण स्टॉक करून घेतलेला आहे. आता सुक्या चाऱ्यामध्ये आपण हरभरा भुसा एक आणणार आहे आणि अजून अशाच पालेदार बाटूक नाही आपण अजून 1000 पेंडी घेणार आहे. म्हणजे जेणेकरून वर्षभराचं आपलं सुक्या चाऱ्याचं 100% नियोजन लागलं, टेन्शन राहत नाही आपल्याला. कारण सुका चारा हा शेळी पालनातला सगळ्यात मोठा पाया म्हटला किंवा घटक म्हटला तरी चालतो या काय. त्यामुळे हे काही आपण असं फुल स्टॉक करून घेतला आहे. ते बदकं मारा तिकडे जरा, ताडपत्रीवरून मारा तिकडे बाजूला. त्याच्यानंतर ही बघा आपली राणी, ही आपली पॅमेरियन फिमेल आहे बरं का, ही म्हणजे मादी आहे. एकदम एवढी हुशार आहे का नाही बोलायचं काम नाही. जरा सुई जरी पडली तर अशी दंगा करायला चालू करते. अशी कुत्रे आपल्या फार्मवरती पाहिजेत जेणेकरून आपल्या फार्मला सिक्युरिटी राहते. आता आपण सकाळ सकाळी बघा सगळ्याला तुरीचं बुसकाट दिलंय. तुरीचं बुसकाट द्यायच्या अगोदर तुम्हाला सांगतो मी, आपण सगळ्याला कॅल्शियमचं औषध दिलं होतं. आणि आता मी आमच्या फार्मवरचं सगळ्यात महत्त्वाचा एक विषय सांगतो. मी कुठलंही मेडिसिन देऊ दे, मग ती आयुर्वेदिक असू दे किंवा मेडिकलमधला असू दे, ती देण्यासाठी मी सकाळ सकाळी 6-6:30चं टायमिंग ठेवलेलं आहे. काय पण असून देईल ते, कुठलंही औषध असून दे, काय पण ट्रीटमेंट असू दे, सकाळ सकाळी 6-6:30ला करायची. जेणेकरून ही करण्यापाठीमागचं कारण असं आहे की पूर्णपणे जनावर म्हणजे त्याच्या पोटामध्ये अन्न नसतंय, रवत करून रात्रभर ती निवांत झालेलं असतंय. सगळ्यात महत्त्वाचं त्याला रेस्ट मिळालेला असतोय, स्ट्रेसमध्ये नसतंय जनावर. जनावर जर स्ट्रेसमध्ये नसेल ना आणि त्यावेळेला जर आपण त्याची ट्रीटमेंट केली ना तर ती 100% अंगी लागते. उपाशी पोटे आणि पूर्ण म्हणजे असं फ्रेश असलं पाहिजे जनावर.
त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, हे बघा आतमध्ये आपण हे अशा पद्धतीने केलेलं आहे जनावरांना. हे बघा, अशा दोन गव्हाण्या लावून टाकल्यात आपण जनावरांना. काय असं सकाळ सकाळी उठलं की आपलं तूर भुसा आपण घालून टाकलाय. रोजचं आपलं हे आहे बघा, सकाळी उठल्या उठल्या कोंबड्यांना खायला घालायचं, प्यायला द्यायचं आणि पाऊंडमध्ये बदकं सोडायचं. त्याच्यानंतर शेळ्यांना तूर भुसा घालायचा, औषधं द्यायची असतील तर औषधं द्यायची आणि आपलं निवांत. ह्याच्यानंतर ना आपण बरोबर 11 किंवा 12, शक्यतो 12चंच टायमिंग. आता ही झालं ना, ह्याच्यानंतर ना आपण 12लाच ह्यांना हिरवा चारा देतो किंवा चरायला सोडतो आपण रानामध्ये. येतं आता ह्या पूर्ण सगळ्या रानामध्ये का नाही चरायला आपण सोडतो बरोबर 12 नंतर ना. काय त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, मग जर चरायला सोडलं तर 3:30-4 वाजता रिटर्न आणतो, एक 2-3 तास फिरवून. आणि जर नाही सोडलं तर मग काही हितच असतात. आणि संध्याकाळी बरोबर 5, 5:30, जास्तीत जास्त 5:30 ह्या टायमिंगमध्ये, 6च्या आतमध्ये आपण ह्यांना खुराक देतो. आणि खुराक जे आहे ते आपण सगळ्या प्रकाराचे धान्य कडधान्य घालून त्याच्यामध्ये आपण मिनरल मिक्सचर किंवा एखादं सप्लिमेंट घालतो आणि ते आपण ह्यांना खायला देतो. ही आपलं दिवस उगवल्यापासून संध्याकाळपर्यंत हे आपलं मॅनेजमेंट आहे फार्मवरलं. आणि अशा पद्धतीनं आपण आपल्या जनावरांना खायला प्यायला देतो. सगळ्यांनीच असं प्रत्येकानं आपल्या फार्मवरती असंच नियोजनबद्ध असावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं नियोजन म्हणजे सुक्या चाऱ्याचं असते. सुक्या चाऱ्याचं सगळ्यात मोठं टेन्शन तुम्हाला मी सांगतो, ऐन टायमाला सुक्या चाऱ्याची बोंब उठते. त्यामुळे सुक्या चाऱ्याचं परफेक्ट नियोजन लावा. ओला चारा काही कुठेही मिळून जाईल, पण सुका चारा शक्यतो मिळत नाही. प्रत्येकानंही सुक्या चाऱ्याचं नियोजन लावावं, ते पण आत्ताच. नसेल तर परत एखाद्या वेळेला पावसाळा लागला की परत आपल्याला सुका चारा मिळत नाही. धन्यवाद.